नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. छत्तीसगडमध्ये सुकमा जिल्ह्यात आज पहाटे सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत 17 नक्षली ठार झाले. चकमकीदरम्यान सुरक्षा दलाचे 2 जवान किरकोळ जखमी झाले. या कारवाईत ठार झालेल्या 17 नक्षलींचे मृतदेह ताब्यात घेतल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. वैद्यकीय विद्यार्थ्यांनी आपले ज्ञान अद्ययावत ठेवण्यासाठी सतत शिकत राहावं असं आवाहन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं आहे. नागपूरच्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्सच्या पहिल्या दीक्षांत समारंभाला त्यांनी आज संबोधित केलं. थॅलेसेमिया आणि सिकलसेल ॲनिमिया यासारख्या आजारांवर आधुनिक उपचारांची गरज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही दूरदृश्य प्रणालीद्वारे एम्स नागपूरनं आरोग्य क्षेत्रात बजावलेल्या भूमिकेचं कौतुक केलं. म्यानमारमध्ये काल झालेल्या शक्तिशाली भूकंपात मृत्युमुखी पडलेल्यांचा आकडा 1000च्या वर पोहोचला आहे. या भूकंपात 2376 जण जखमी झाले असून 30 जण बेपत्ता आहेत. थायलंडची राजधानी बँकॉकमध्ये भूकंपामुळे 6 जण मृत्युमुखी पडले. भूकंपग्रस्त म्यानमारच्या मदतीसाठी भारताच्या ऑपरेशन ब्रह्मा मोहिमेअंतर्गत पाठवलेल्या 15 टन मानवतावादी सहाय्याची पहिली खेप आज यांगोन इथं पोहोचली. जॉर्डनमध्ये अम्मान इथं झालेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटू मनीषा भानवाला हिनं सुवर्णपदक तर अंतिम पांघालनं कांस्यपदक जिंकलं आहे. भारतीय कुस्तीगीरांनी या स्पर्धेत आतापर्यंत 1 सुवर्ण, 1 रौप्य आणि 6 कांस्यपदकं जिंकली आहेत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.